बघा, जर x वर्ग अधिक 7x अधिक 12 बराबर 0 तर x बराबर किती? वर्ग समीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं वर्गपदाचा सहगुणक दिसत जरी नसला तरी एक असतो. का? तर एक गुणीला एक्स वर्ग जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचा गुणाकार करता तेव्हा त्याचं उत्तर एक एक्स वर्ग म्हणजेच एक्स वर्ग अशा पद्धतीने येते. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना वर्ग पदाचा सहगुणक आणि ही स्थिर पदी यांचा गुणाकार करतात आणि त्या आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडतात की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. हा गणितीय गुणधर्म लक्षात घ्या. मग इथं वर्गपदाचा सहगुणक 1 आणि ही स्थिरपदी 12 म्हणजे 1 गुणिला 12, हा गुणाकार किती हो? 12. याचे असे अवयव पाडायचे जसे की 4 3 12. पाडलेल्या अवयवांची जर बेरीज केली तर मधल्या पदाच्या सहगुणका एवढी आली पाहिजे, म्हणजे इथे येते. ओके, मात्र मांडणी करत असताना लक्षात घ्या, एक्स वर्ग अधिक 4x अधिक 3x अधिक 12 अशी करा, म्हणजे 4x 3x बेरीज किती? मधल्या पदाच्या सहगुणका एवढी 7x एवढी. आता याच्या दोन राशी तयार होतात. बघा, इथं कॉमन एक्स निघतो, कंसामध्ये एक्स अधिक 4, अर्थ तोच आहे, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह, एक्स गुणिला 4 4x. इथं कॉमन अधिक 3 घ्या, कंसामध्ये एक्स अधिक 4, अर्थ तोच, अधिक 3 गुणिला एक्स अधिक 3x अधिक गुणिला अधिक अधिक 3 गुणिला 4 12. आता लक्षात घ्या काय, एक्स अधिक 4 एक्स सोबत गुणिला आहेत, हेच एक्स अधिक 4 3 सोबत सुद्धा गुणिला आहेत, म्हणून इथं एक्स अधिक 4 कॉमन आणि कंसाबाहेर असलेले पद आता कंसात. याचाही अर्थ तोच की एक्स अधिक 4 एक्स ला गुणिला, एक्स अधिक 4 3 ला गुणिला. ओके, आता पुढे सर एक्स अधिक 4 समोर 0, एक्स अधिक 3 समोर 0. आता कंसातून काढू, हे 0 काऊन मांडायचे तर या राशीचं मूल्य 0 आहे.
या राशीचे अवयव पडले 2, म्हणून याही अवयवासमोर 0, याही अवयवासमोर 0. कंसातून काढा x अधिक 4 समोर 0, x ला एकटं करा, शून्यकडे जाताना 4 वजा स्वरूपात. इथं सुद्धा कंसातून काढा, x ला एकटं करा, शून्यकडे जाताना 3 वजा स्वरूपात. तुम्ही संख्यापट्टी अभ्यासली असेल लेकरांनो, संख्यापट्टीवर लक्षात घ्या, इथं 0 असतो, डावीकडे वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4, वजा 5 असे काही अंक असतात, ऋण संख्या म्हणू आम्ही. आणि इकडं असतात धनसंख्या अधिक 1, अधिक 2, अधिक 3, अधिक 4, अधिक 5 वगैरे वगैरे वगैरे. हे तुमच्या लक्षात आलं असेल. संख्यापट्टी म्हणते की ऋण संख्यांपेक्षा 0 काय असतो? मोठा असतो. याचा अर्थ यक्सचं मूल्य वजा 4, यक्सचं मूल्य वजा 3, वजा 4 पेक्षा 0 मोठा, वजा 3 पेक्षा 0 मोठा, असा त्याचा अर्थ. तुमच्या पर्यायामध्ये एक पर्याय असेल, जसं की यक्स लहान शून्यापेक्षा. हे यक्स म्हणजे काय तर वजा 4च प्रतिनिधित्व करणारं चलपद. हे यक्स म्हणजे काय तर वजा 3चं प्रतिनिधित्व करणारं चलपद. हे यक्स लहान आहेत शून्यापेक्षा. का लहान आहेत तर 0 मोठा आहे या वजा 4 पेक्षा. यक्सचं जर मूल्य वजा 4 आहे तर 0 मोठा आहे वजा 4 पेक्षा. यक्सचं मूल्य जर वजा 3 आहे तर 0 मोठा आहे वजा 3 पेक्षा. म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल तुमचा उत्तराचा पर्याय कोणता तर यक्स लहान 0 मोठं. लक्षात आलं? लक्षात आलं तुमच्या? तुमच्या बरोबर उत्तराचा पर्याय अर्थात यक्स ची किंमत काय तर ह्या पद्धतीनं अशा पद्धतीचा पर्याय असेल. अशा पद्धतीच्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील गोरगरीब लेकरांच्या यशासाठी वाघ सर राबत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये दररोज असे असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वर्ग समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.